देवेंद्र फडणवीसचं वाईट डोकं आहे, वाईट विचार आहे, ते तशा पद्धतीनेच विचार करणार. मंत्रालय हे गोरगरिबांचे प्रश्न सोडवणाऱ्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे, एक प्रकारचं मंदिर आहे, तिथं आम्ही काय करणार नाही.
शिंदे समितीचे लोक आज आलेले, ते म्हणतात आहे, आम्ही जे- जेव्हा त्यांच्याशी बोललो ते म्हटले की आम्ही सकारात्मक आमची चर्चा झालेली आहे. काही सकारात्मक चर्चा झाली आहे?
ते का नकारात्मक म्हणतच नाहीत, काय तर सकारात्मकच असते.
हां. हां.
अंमलबजावणीशिवाय सगळ्या मागण्याची ही जागा सुटत नाही, संपला विषय.
हं.
त्यांचं काळं तोंड झालेलं आहे ना, नागपूर राहील त्यांना यायला, कारण त्यांना चार महिने आधी सांगितलं होतं मुंबईला यायचं नाही आम्हाला, आमच्या मागणीचा अंमलबजावणी करा.
हां. हं. हां.
आता कोणत्या कोणत्या तोंडाने येते?
हं.
म्हणून ती शिंदे समिती जरा मराठा समाज मानतो, अठ्ठावन्न लाख नोंदी काढल्या त्यामुळे त्यांना पुढं घातलं त्यांनी, बाकी काही नाही.
हं. हं.
यांना कोणाला काळे तोंड झाले त्यांचे. नाही हो, मला नाही माहीत मंत्रालयाला छावणी आहे काय.
हां.
आम्ही इतक्या वाईट विचाराचे लोक नाही.
हां.
मंत्रालय एक प्रकारचं लोकांचं गरिबाचं प्रश्न सोडवणारं मंदिर आहे.
हं.
तिकडं आम्ही इतके त्यांच्या डोक्यात ते आता काय आहे, देवेंद्र फडणवीसचं वाईट डोकं आहे, वाईट विचार आहे, ते तशा पद्धतीनेच विचार करणार. मंत्रालय हे गोरगरिबांचे प्रश्न सोडवणाऱ्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे, एक प्रकारचं मंदिर आहे, तिथं आम्ही काय करणार नाही. पण मराठीचे पोरं इथं तुम्ही पाच हजार बसा म्हणलात, मग आता करोडो आमच्या संघ आले, मग तर ते गाड्याजवळ मैदानात थांबले.